देशमुख. माझ्या मुलगी सोळा वर्षाची होती. तिला मी इतकं दाखवलं, इतकं दाखवलं, हाडाच्या दवाखान्यामध्ये नेलं, डॉक्टरला दाखवलं. डॉक्टर म्हणले नॉर्मल रिपोर्ट आहे, हिला काही नाही झालं. मी माझ्या मग मुलाला विचारलं, त्यानं म्हणलं हे अमृत ज्यूस आहे, एक बाटल देऊन बघू. मग तीन बाटल्या घेतल्या तरी म्हणलं मी कशाला हे अमृत ज्यूस आणलास तू, कशाला दिला, त्याला काय फरक पडला? मग चौथ्या वेळेस चौथ्या बाटलीला तिला फरक जाणवला. ती पूर्ण म्हणजे असं असं हात टेकून उठायची, अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी यायचं. पण ते बाटल ते गोळ्या आत म्हणजे गोळ्या दिली, खायला सुरुवात झाली. मग म्हणजे मुलगी आता ती तंदुरुस्त आहे, असं चांगली, तिची तब्येत पण चांगली आहे. ज्यानं कोणी घेईल अमृत ज्यूस त्याचा नक्कीच फायदा होते. हे काय फसवणूक नाही, काय नाही. आम्हाला या अमृत ज्यूसचा फायदा झाला.
खूप छान आहे, तर त्याच्यासाठी नक्कीच टाळ्या वाजल्या पाहिजेत. तर त्यांच्या आई बघा, त्यांची ती त्यांची आई आणि ती मुलीची आईच, म्हणजे त्यांच्या जर मुलीचं जर चांगलं होत असेल, त्यां तिची परिस्थिती मी पाहिलेली, तिला चालता पण येत नव्हतं, तर ती आज चालायला लागली. तिच्या डोळ्यात का पाणी आलं? आज त्यांची मुलगी जर आजारपणातून नसती बरी झाली, आज ह्यांचे आशीर्वाद नक्कीच आमच्या पाठीशी राहणार आहेत. ह्यांना काही कुठं शंभर दोनशे रुपये देऊन इथं आणलेलं नाही.